नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या the scholar maths रूटमध्ये आपलं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेमधील तिसऱ्या घटकांची माहिती पाहिली होती आणि तो घटक होता अपूर्णांक. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चौथा घटक पाहणार आहोत, ज्या घटकाचं नाव आहे मापन किंवा महत्त्वमापन आणि याचा भारांश आहे 20%. महत्त्वाचा घटक आहे, भारांश चांगला आहे, त्यामुळे जे विद्यार्थी या परीक्षेची तयारी करतात त्यांनी या घटकाला विशेष महत्त्व दिलं पाहिजे, कारण नावच आहे महत्त्वमापन, दैनंदिन जीवनाशी निगडीत असलेला घटक. यामध्ये आपण काय काय शिकणार आहोत? दशमान परिमाणे, यामध्ये लांबी, वस्तुमान व धारकता, जे की 10-10च्या पटीमध्ये वाढत जातात. दशमान पद्धती हे आपल्या गणित विषयामध्ये खूप महत्त्वाचे आहे. लांबी, वस्तुमान, धारकता आपल्या दैनंदिन जीवनामध्ये याचा नेहमी आपणास उपयोग पडत असतो. तसेच कालमापन, टाइम is मनी. काल हा सेकंदापासून ते वर्षापर्यंत शतको, सेकंद, मिनिट, तास, मग दिवस, आठवडा, पंधरवडा अशाप्रमाणे आपण कालमापन करत असतो. अगदी प्राचीन काळापासून ते चालू घडामोडीपर्यंत आपण काळाचा अभ्यास करत असतो. तर याला कालमापन आपण या घटकात पाहणार आहोत. नंतर महत्त्वाचं आहे दिनदर्शिका, ज्याला आपण कॅलेंडर म्हणतो. त्यामध्ये किती वार, किती रविवार, किती शनिवार, कोणत्या दिवशी कोणता वार असेल, या या तारखेला ही तारीख असेल किंवा या या दिवशी हा वार असेल तर पुढच्या या येणाऱ्या तारखेला कोणता वार असेल, याप्रमाणे त्यावर प्रश्न विचारले जातात. नंतरचा महत्त्वाचा घटक आहे कागद मापन. कागद कशामध्ये मोजतात? तर कागद रिममध्ये किंवा दस्त्यामध्ये मोजले जातात. त्यामुळे कागद मापन हा एक महत्त्वाचा उपघटक या घटकामध्ये येतो महत्त्वमापनमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जो सर्वांना दैनंदिन जीवनाशी ज्यावेळी आपले व्यवहारच चालत नाही त्याशिवाय, असा महत्त्वाचा घटक म्हणजे नाणी व नोटा. यामध्ये आपण नाण्यावर आधारलेले काही प्रश्न असतील, नोटावर आधारलेले काही प्रश्न असतील आणि त्याबद्दलचे उदाहरणं, मग ते शाब्दिक असतील किंवा अशाब्दिक असतील, किंवा त्याच्यामध्ये नाणे आणि नोटांमध्ये सुद्धा बेरीज, वजाबाकी या क्रिया आपल्याला कराव्या लागतात. तर असा हा अतिशय महत्त्वाचा घटक आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिला. तर भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.